प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
तेव्हा शास्त्र्यांपैकी एक जण त्याचा वाद ऐकून आणि त्याने त्यांना समर्पक उत्तर दिले हे ओळखून पुढे आला आणि त्याने त्याला विचारले, सर्वात पहिली आज्ञा कोणती? येशूने उत्तर दिले, पहिली ही की हे इस्राएला ऐक, आपला देव परमेश्वर हा अनन्य परमेश्वर आहे आणि तू आपला देव परमेश्वर याच्यावर संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण बुद्धीने व संपूर्ण शक्तीने प्रीती कर. दुसरी ही की जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यांवरही प्रीती कर. यापेक्षा मोठी अशी दुसरी कोणतीही आज्ञा नाही. प्रभूचे हे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज येशू आवर्जून सांगतो की प्रीती म्हणजे केवळ दैवी प्रीती नाही अथवा प्रीती म्हणजे केवळ मानवी प्रीती नाही, तर दैवी प्रीती आणि मानवी प्रीती यांचा संगम होय. या दोन्ही गोष्टींना आपण वेगळं करू शकत नाही. ते एकाच नाण्याचा दोन पहलू आहे. आणि येशू इकडे स्पष्टपणे सांगतो, शेमा प्रेयर, शेमाची प्रार्थना आहे, शेमा प्रार्थना जे यहुदी लोक दररोज करत होते, संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण हृदयाने आपल्या परमेश्वरावर प्रीती करा. या संपूर्ण संपूर्ण याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की संपूर्ण बुद्धीने व संपूर्णतेने सर्व काही देऊन, आपलं शरीर, तन, मन सर्व काही देऊन परमेश्वरावर प्रीती कर. आणि जर तुम्ही परमेश्वरावर अमाप प्रीती करत असाल तर तुम्ही मानवाची उपेक्षा करू शकत नाही, कारण प्रत्येक मानव परमेश्वराचे सृजित जीवी आहे, परमेश्वराचा पुत्र आहे, परमेश्वराची पुत्री आहे. आणि इस्रायली लोकांच्या संकल्पनेनुसार मानव म्हणजे केवळ त्यांचे शेजारी, फक्त तुमच्या शेजारीवर प्रीती करा अशी आज्ञा होती लेवी ग्रंथामध्ये. परंतु येशू स्पष्टपणे सांगतो, या संकुचित मानसिकते बाहेर या आणि सर्वांवर प्रीती करा. याकरिता आपण तयार आहोत का? मानवी प्रीती व दैवी प्रीती याने परिपूर्ण होऊन एक उत्तम आध्यात्मिक जीवन जगण्याकरिता आपण प्रयत्नशील आहोत का? या प्रश्नावर मनन करूया. आमीन.